नमस्कार. लोकसभा निवडणुकांचा पहिला टप्पा पार पडलाय, मात्र अजून 3 टप्पे शिल्लक आहेत. अशातच सर्व पक्ष जोरदार प्रचाराला लागले आहेत. तर अनेक पक्षातील नेते मंडळी विरोधी पक्षातील नेत्यांवर वार प्रतिवार करण्याची एकही संधी वाया जाऊ देत नाहीये. अशातच शुक्रवारी Khamgaon मध्ये buldhana लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्यावर सडकून टीका केली. काय बोललेत Uddhav Thackeray, ऐकूया.
हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या sharad pawar तर सोडा, मोदीजी विचारतात, पवार साहब ये आपको पसंद है क्या? पवार साहब को तो छोड़ो, उनको लाज लज्जा शर्म है ही नहीं कुछ. त्याच्यामुळे शरद पवारांना मी विचारतच नाही, मी काँग्रेस आणि राष्ट्रवादींच्या मतदारांना विचारतोय, अरे तुमचं भाजप द्वेष, शिवसेना द्वेष मी समजू शकतो, पण तुमच्या नसा नसामध्ये देशप्रेम आहे की नाही? हे जसं आम्ही घोषणा देतो तसं तुम्ही या घोषणा देऊ शकता की नाही? मग भारत माता की जय जो बोलतो त्याला चालेल? माझ्या देशाच्या छाताडावरती येऊन माझ्या देशाशी देशद्रोह करणारा, आम्ही सांगतोय जो कोणी देशद्रोही असेल त्याला आम्ही फासावरती लटकवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची शपथ आहे. काढा ना प्रतापराव, तुमचा समोरचा जो उमेदवार आहे त्याची 50 वर्षातली कारकीर्द काढा, काय केले तुम्ही आठवा, आठवा, सगळ्यांचीच काढा 50 वर्ष, आमची काढा, तुमची काढा, शरद पवारांची सुद्धा, त्यांची सुद्धा 25-30 वर्ष काढा. कसं त्यांनी राजकारण केलं, वळत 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 कधी वसंतदादांच्या पाठीत वार केला, कधी यशवंतरावांना फसवलं, कधी राजीव गांधींना शिव्या घालून बाहेर पडले, कधी सोनिया गांधींवरती टीका केली म्हणून सोनियाबाईंनी त्यांना लाथ मारून बाहेर काढलं. बरं, बाहेर काढल्यानंतर सुद्धा खुर्चीसाठी लाचार होऊन पुन्हा सोनियाच्या दारी. आम्हाला जे सांगतात की शिवसेनेने पुन्हा युती का केली, होय मी युती केली, माझ्या शेतकऱ्यासाठी केली, माझ्या देशासाठी केली, माझ्या देवासाठी केली, माझ्या राम मंदिरासाठी मी केलेली युती. आणि जे मी केलं मी कधी चोरून केलेलं नाही. शिवसेनेने जो काही भारतीय जनता पक्षाच्या सरकारला पाठिंबा दिला तो मी उघड दिला, माझे मंत्री त्याच्यात आज सुद्धा आहेत. पण जेव्हा विधानसभेचा निकाल जाहीर होत होता त्यावेळेला तुम्ही सुद्धा आठवून बघा, मी काही बोलण्याच्या आधी खरं म्हणजे मी त्यांच्या विरुद्ध लढलेलो, हे सुद्धा त्यांच्या विरुद्ध लढले होते. पण शेवटच्या सीटचा निकाल जाहीर होण्याच्या आधी शरद पवारांचे चमचे प्रफुल्ल पटेल टीव्हीवरती गेले आणि त्यांनी पहिल्यांदा भाजपला पाठिंबा देऊन टाकला. आणि आम्हाला विचारताय, मी अहमदाबादला गेलो होतो, हे आता त्यांच्या तंबूत का गेले? अरे मी तंबूत गेलो तो उघड गेलेलो आहे रे, पण तुम्ही काय आमच्या आधी तंबू माझ्यासाठी झाडाला गेला होता?
की आता शिवसेना येते, चांगलं साफसूफ करून ठेवलं पाहिजे, धन्यवाद, चांगली जागा आमच्यासाठी करून दिली. पण इतके वर्ष त्यांचं जे काय चाललं होतं ऊर बडवणं की तुम्ही सरकारवरती टीका करता, सरकारवरती टीका करता, मग सत्तेतून बाहेर का नाही पडत? म्हणजे आपण बाहेर पडलो असतो तर यात घुसले असते. मी त्या दिवशी मुख्यमंत्री होते, त्याने म्हटलं मग आम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्ही त्यांना घेतले असते की नाही तुमचा प्रश्न. तो नाही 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 नाही, आम्ही अजिबात घेतले नसते, कारण घेऊच शकत नाही. पाठीत वार करणारी ही सगळी पिलावळ बघितल्यानंतर यांना कोण आपण मांडीवरती घेणार? आणि म्हणून आज जे मोदीजी बोलले ते बरोबर आहे. परवा मी सुद्धा बोललो होतो, काँग्रेस असो आणि राष्ट्रवादी, ही इथली जागा तर निवडून येणार, विदर्भातल्या सगळ्याच्या सगळ्या, किंबहुना माझं तर मत आहे 48 48 जागा युती जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आत्मविश्वास आहे. मला विजयाची चिंता नाहीये, पण मला काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मत देणाऱ्यांची चिंता आहे. त्यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमचे नेते जसे आम्हाला प्रश्न विचारतायत.
पुढे Uddhav Thackeray यांनी शिवसेना भाजप युतीबाबतही भाष्य केलं. ते म्हणाले, शिवसेना भाजपचं नातं खट्टमिट्ट होतं, त्यामुळे मध्ये थोडं काम कमी झालं असेल, पण आता युती झाली आहे तेव्हा सगळं चांगलंच मिळेल असंही त्यांनी सांगितलं.
आता युती अशी झालेली आहे की आता खट्टे पण जो होता तो आम्ही काढून टाकलेला आहे, गाडून टाकलेला आहे. आणि जे तुमच्या नशिबात येणार ते सगळं गोड धोड आणि चांगलंच येणार, चांगले क्षण येणार, याच्यासाठी आम्ही पुन्हा युती केलेली आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असाल की 2 दिवसापूर्वी पंतप्रधानांची सभा झाली धाराशिवला औसा, आणि मी तिकडे 5-7 मिनिटं बोललो. पण त्याही माझ्या भाषणावर मी पंतप्रधानांना विनंती केली की पंतप्रधानजी, आपण योजना खूप चांगल्या आणलेल्या आहेत. अशा योजना काँग्रेसच्या सडक्या डोक्यात कधी आल्या सुद्धा नसत्या आणि आल्या सुद्धा नव्हत्या. अशा योजना आपण आणलेल्या आहेत. पण त्या योजनांची अंमलबजावणी करताना जसं प्रधानमंत्री फसल विमा योजना
त्याचबरोबर यावेळी त्यांनी काँग्रेस अध्यक्ष rahul gandhi आणि काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यावरही टीका केली.
की सैन्याचं राजकारण करू नका, मग मी जाहीरनाम्यावरती येतो. मला अभिमान एका गोष्टीचा आहे की भारतीय जनता पक्ष आणि आपल्या महायुतीचा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा नुसता लावा आणि काँग्रेसचा जो फेकूनामा आहे तो एका बाजूला लावा. आता कोणतरी बोललं ना गरिबी हटाव, अरे राहुल तुझ्या आजीबाईपासून सुरू झालेले आहे. आठवते का आजी तुझी? तुझ्या आजीने पहिली घोषणा दिली होती की गरिबी हटाव. तुमच्या घराण्याची हटली, पण माझा गोरगरीब तसाच राहिला. ह्याची कोण हटवणार? कोण हटवणार? तरी हटवण्याचा प्रयत्न केलात?
या सरकारने 5 वर्षात काहीच केलं नाही. नसेल केलं, तुम्ही 50 वर्षात काय केलं? आणि 5 वर्षामध्ये जे काय आम्ही केलेलं आहे, 5 वर्षामध्ये असं काय नाहीये की एकदम झालं आणि पटकन बीज रोवलं आणि झाड उगवलं आणि त्याला फळं आली. नक्की आम्ही आमच्या योजना सुरू केलेल्या आहेत. आणि 50 वर्ष तुम्ही भोगल्यानंतर
जो कोणी देशद्रोही असेल त्याला आम्ही फासावर लटकावल्याशिवाय राहणार नाही, ही भाजप शिवसेनेची शपथ आहे, असा दावाही या सभेमध्ये Uddhav Thackeray यांनी केलाय. लोकसभा निवडणुका संपेपर्यंत ह्या सभा, प्रचार आणि हे वार प्रतिवार असे सुरू राहतील. या संबंधित सर्व बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीची ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.